प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कधीतरी असा एखादा क्षण येतो की जेव्हा सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या असतात, सगळे योग जुळून आलेले असतात, म्हणून काही देव प्रसन्न होतो आणि आपल्याला विचारतो की तुला काय पाहिजे. आणि उद्योजकाच्या बाबतीत ही खूप मोठी संधी असते. आपण लहानपणापासून गोष्ट ऐकत आलो असेल की एखाद्या माणसाला देव प्रसन्न होतो आणि मग तो त्यावेळेस काय मागतो. तर प्रत्येक उद्योजकाने अशा संधीसाठी तयार असलं पाहिजे, कारण जेव्हा नियती तुम्हाला विचारते तुम्हाला काय पाहिजे, आणि जर तुम्हाला एक्झॅक्टली सांगता नाही आलं की तुम्हाला काय पाहिजे, तर तुम्ही ती संधी गमावू शकता. आणि हे समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ती गोष्ट आहे एका छोट्याशा गावातली. एका छोट्या गावात एक पुजारी असतो आणि त्या गावातल्या मन डोंगरावर एक छोटं मंदिर असतं. त्या मंदिरामध्ये हा पुजारी त्याच्या कुटुंबासह रोज सकाळ संध्याकाळ त्या मंदिरामध्ये देवाची पूजा करत असतो. उरलेल्या वेळेत त्या देवळाची देखभाल करत असतो, साफसफाई वगैरे असं सगळं करत असतो. आणि कित्येक वर्ष तो त्या कुटुंबासह तिथं ती सगळी देवाची व्यवस्था बघत असतो. आणि त्याच्या कुटुंबामध्ये त्याची बायको असते, त्याचे दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी असते. आणि मग जसं प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक क्षण येतो, त्या पुजाऱ्याच्या आयुष्यात एक क्षण येतो जेव्हा देव ठरवतो कित्येक वर्ष आले हा आपली सेवा करतोय, तर याला आपण एक संधी देऊ. आणि एक दिवस सकाळी तो आणि त्या सर्व कुटुंब देवाची पूजा अर्चा करत असताना देव प्रकट होतो आणि त्याला प्रसन्न होतो. आणि देव सांगतो, खूप वर्ष आले तू माझी सेवा करतोय, तर मी आज तुला प्रसन्न झालो आहे आणि मी तुला तीन वर देतो, तू कुठले तीन वर माग आणि ते पूर्ण होतील. आता त्या पुजाऱ्याच्या कुटुंबामध्ये असं समजूया आपण की त्या पुजाऱ्याचं वय असेल साधारण पंचेचाळीस ते पन्नास, त्याची बायको आहे जिचं वय असेल पस्तीस ते चाळीसच्या घरामध्ये, त्याला एक मुलगा आहे ज्याचं वय आहे सतरा अठरा आणि त्याची एक मुलगी आहे त्याचं वय आहे एकवीस बावीस. तर साधारण सगळे बसलेले आहेत, देव प्रसन्न आला आणि देव मग म्हणतोय की मला काहीतरी, मी तुम्हाला प्रसन्न झालो आणि तीन वर दिलेत, मागा. मग अशा वेळेस सगळ्यात एक्सायटेड असते ती मुलगी आणि तिला पटकन काहीतरी सुचतं आणि ती म्हणते की देवा, द्यायचंच असेल तर मला जगातली सगळ्यात सुंदर स्त्री बनव. ती काय मागते? देवा मला जगातली सगळ्यात सुंदर स्त्री बनव. देव म्हणतो तथास्तु. आणि काही क्षणात तिचं रूप पालटतं आणि अगदी एखादी अप्सरा दिसावी अशी ती मुलगी दिसायला लागते. हे सगळं घडत असताना त्या गावातला एक ज्याला आपण काय एखादा असा प्रत्येक गावात एखादा गुंड असतो, तसा गुंड मुलगा येतो आणि त्याच्याबरोबर त्याचे दोन चार साथीदार असतात. आणि तो जेव्हा त्या मुलीला बघतो, एवढी सुंदर अप्सरा इथं बसलेली आहे, त्याला तर काय देव दिसत नाही, देव त्याला प्रसन्न आलेला नाही, देव फक्त पुजारी आणि त्याच्या कुटुंबाला प्रसन्न आलेला आहे. तर तो त्याच्या मित्रांना सांगतो, ही एवढी सुंदर अप्सरा इथं बसले ना, मला हिच्याशीच लग्न करायचं आणि मी हिच्याशी लग्न करणार. आता एका मध्यमवर्गीय घरातलं कुटुंब बसलं आहे, एखादी एकदम सुंदर मुलगी आहे त्यांच्या घरातली, आणि एखादा गुंड प्रवृत्तीचा माणूस येऊन म्हणतो की मला हिच्याशी लग्न करायचं, तर साहजिकच त्या घरातल्या लोकांना टेन्शन येईल. त्याचप्रमाणे त्या पुजाऱ्याच्या परिवारातल्या सगळ्यांना टेन्शन आलं. आणि तिची आई, जिला सगळ्यात जास्त मुलीच्या लग्नाची काळजी असते, ती टेन्शनमध्ये आली आणि तिने विचार केला की आता ह्या एवढ्या सुंदर अप्सरासारख्या मुलीला जर ह्या मुलाने मागणी घातली आणि याने हिच्याशी जबरदस्तीने लग्न केलं तर हिच्या आयुष्याचं काही खरं नाही. आणि तिला आठवतं की अजून दोन वर बाकी आहेत. मग तेवढ्या क्षणात विचार करून ती काही बोलणार तेवढ्यात तिचा भाऊ आहे, जो आहे सतरा अठरा वर्षाचा, ज्याला दिसतंय की आपली एवढी अप्सरासारखी सुंदर झालेली बहीण आणि हा गुंड प्रवृत्तीचा माणूस तिला मागणी घालतोय आणि आता तो त्याच्या बळाच्या जोरावर हिच्याशी लग्न करू शकतो. तर आईने काही बोलायच्या आत तो इतका चिडतो, त्याला इतका राग येतो आणि तो म्हणतो, देवा तिला जगातली सगळ्यात कुरूप स्त्री बनव, म्हणजे कोणी माणूस हिला मागणी घालणार नाही. आता देवाने तर तीन वर दिलेले आहेत, हा दुसऱ्यांदा मागतो वर. तिने पहिला मागितलं की मला जगातली सगळ्यात सुंदर स्त्री बनव, याने सांगितलं की हिला जगातली सगळ्यात कुरूप स्त्री बनव. देव म्हणतो तथाच तू. आता ती सुंदर दिसणारी अप्सरा तथाच तू म्हटल्या म्हटल्या अगदी कुरूप दिसायला लागते. आता त्या गुंडाला तर काय देव दिसत नाही, त्याला हे लोक देवाशी बोलतात ते माहिती नाही, त्याला ऐकू येत नाही. त्याला दिसतं की ही एकदम सुंदर अप्सरा एकदम कुरूप स्त्री दिसायला लागली. त्याला लक्षात येतं की काहीतरी इथे गडबड आहे, ही कदाचित चेटकीन मिटकीन असू शकते. आणि तो म्हणतो आता काही हिच्याशी लग्न करण्यात मजा नाही, चला आपण इथून जाऊया. आणि तो निघून जातो. त्या मुलीच्या भावाला एक टे टेन्शन कमी होतं की चला हे संकट तर टळलं. पण त्या मुलीची जी आई असते ना, तिला आता प्रश्न पडतो का आता हिच्याशी कोण लग्न करणार, ही जर अशी एवढी कुरूप दिसते तर हिच्याशी लग्न कोण करणार, हिच्या आयुष्यात कसं होईल. मग ती तेवढ्यात तिसरा वर मागते. ती म्हणते देवा तिला जशी पहिली होती तशी कर बाबा. आता देवाने तीन वर सांगितलेले होते, पहिले दोन तर मागून झाले, तिसरा वर तिच्या आईने मागितला, हिला जशी पहिली होती तशी कर. देव म्हणतो तथाच तू. आणि ती मुलगी जशी पहिली होती देव प्रसन्न व्हायच्या आधी तशीच परत होते. आता आईचं टेन्शन कमी झालं की पोरगी पहिल्या एवढी कुरूप नाही राहिली, तर आता हिचं कसं का होईना लग्न होईल.
भावाचं टेन्शन गेलं, कारण ही सुंदर अप्सरा होती तेव्हा तो गुंड तिला मागणी घालत होता, ती सुंदर नाही राहिली तर तो निघून गेला, ते टेन्शन गेलं. बरं, मुलीची पण पहिल्या वर मागितलं तेव्हा सुंदर व्हायची इच्छा पूर्ण झाली, म्हणजे मुलीची इच्छा पूर्ण झाली, त्या मुलीच्या भावाची इच्छा पूर्ण झाली आणि त्यांच्या आईची पण इच्छा पूर्ण झाली. तीन वर देवाने दिले होते, तिन्ही मागितले, तिन्ही पूर्ण झाले. पण भेटलं काय? ह्या सगळ्यानंतर खाली यांना राहिलं काय किंवा काय याच्यातून निष्पन्न झालं? तर काहीच नाही. आणि असं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या बाबतीत होऊ शकतं. म्हणून जेव्हा कधी नियती प्रसन्न होईल की आपण असं म्हणतो ना की खुद खुदा के बंदे से पूछे की बोल तेरी रजा क्या है, असा प्रसंग, असा एक गोल्डन मोमेंट जेव्हा तुमच्या आयुष्यात येईल, तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्हाला एक्झॅक्टली काय हवं आहे. अशी एखादी मोठी डंडील किंवा असा एखादा व्ही आय पी माणूस, एक असा एखादा एलिट मेंबर, असा कोणीतरी सुपर पॉवर माणूस जो कधीतरी तुम्हाला विचारेल, ह्या चल तुला व्यवसाय देतो, कितीची ऑर्डर पाहिजे, आणि तेव्हा तुम्ही जो आकडा सांगाल ना तो तुम्ही कधीतरी त्याचा विचार केलेला असतो, त्याचं स्वप्न पाहिलेलं असतं आणि तेवढाच आकडा तुम्ही सांगू शकता. जर तुम्ही दहा लाखाच्या ऑर्डरचं स्वप्न पाहिलं असेल तर तुमच्या तोंडामध्ये दहाच लाख येणार, तुमच्या तोंडामध्ये शंभर करोड येणार नाही, तुमच्या तोंडामध्ये पाच हजार करोड येणार नाही, कारण तुम्ही कधी त्याचा विचारच केलेला नाही. आणि ज्याचा विचार केलेला नाही ती गोष्ट अशा वेळेस सुचूच शकत नाही. ह्या गोष्टीतून आपण बघितलं, मुलीने आयुष्यावर विचार केला असेल की मी खूप सुंदर दिसायला हवी, म्हणून तिला ते एक्झॅक्ट त्या क्षणाला सुचलं की मला सुंदर कर. तसं जर तुम्ही कधी शंभर करोड दीडशे करोडच्या व्यवसायाचं स्वप्नच पाहिलं नसेल तर जेव्हा कधी असा गोल्डन मोमेंट येईल, अशी एखादी अपॉर्च्युनिटी येईल, तेव्हा तुम्ही हजार करोड पाच हजार करोड कसे मागणार? आणि यासाठी तुमच्या ॲम्बिशन्स, तुमचे गोल्स तसे सेट राहील व्हायला हवेत, करायला हवेत. आणि जर तुमचं गोल सेटिंग केलेलं असेल तर असा एखादा ड्रीम क्लायंट, अशी एखादी ड्रीम डन डील जेव्हा तुमच्या पुढे चालून येईल तेव्हा तो आकडा तुम्ही सांगू शकता. मग तो पाच हजार कोटी असेल, दहा हजार कोटी असेल, किंवा जो काही ज्याने तुमचं आयुष्य बदलू शकतं तो आकडा तुम्ही त्यांना सांगू शकता. मॉरल ऑफ the story काय, तुम्हाला एक्झॅक्टली काय हवं आहे ते तुम्हाला माहीत हवं. तुम्हाला कुठे जायचं आहे, कितीच्या स्पीडने जायचं आहे ते सोडत द्या, पण तुम्हाला कुठे जायचं हे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही आयुष्यात त्या एका क्षणाचं सोनं करू शकता.